कल्पना करा, हजारो टाळ मृदुंगांच्या गजरात जय जगन्नाथ चा घोष आसमंतात घुमतोय. रंगीबिरंगी रथ, फुलांची आरास, आकाशात उडणारी पुष्पवृष्टी आणि त्या भव्य रथातून देव स्वतः आपल्या भक्तांना दर्शन देत आहेत. हे दृश्य पाहून अंगावर शहारे येतात, हृदयाचा ठोका क्षणभर थांबतो आणि वाटतं, ही केवळ यात्रा नाही, हे तर एक दिव्य दर्शन आहे. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. orissa च्या puri नगरीत दरवर्षी साजरी होणारी jagannath rath yatra ही भारतातील सर्वात प्राचीन आणि भव्य धार्मिक यात्रा मानली जाते. ही यात्रा म्हणजे भक्ती, परंपरा आणि भक्त व देव यांच्यातील अतूट नात्याचा उत्सव आहे. दरवर्षी लाखो भक्त या यात्रेसाठी puri ला गर्दी करतात आणि jagannathचा रथ ओढण्याचा साक्षात अनुभव घेतात. ही यात्रा पाहणं म्हणजे आयुष्यभराची आठवण हृदयात कोरली जाणं, कारण इथे केवळ देवाची पूजा होत नाही, इथे देव स्वतः आपल्या भक्तांच्या भेटीला येतो. रथ ओढताना डोळे भरून पाणी येतं, देव आपल्याजवळ चालत आला असं वाटतं. अशाच शब्दात जगन्नाथपुरी रथयात्रेचा अनुभव सांगितला जातो. दरवर्षी orissa राज्यातील puri नगरीत jagannath भगवान, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या रथांची ही भव्य आणि भक्तिभावाने परिपूर्ण यात्रा लाखो भक्तांना एकत्र आणते. आणि ही केवळ एक यात्रा नाही, तर भक्ती, परंपरा आणि समतेचा अद्वितीय संगम आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की या रथयात्रेची सुरुवात नक्की कशी झाली, म्हणजेच तुम्हाला या रथयात्रेचं महत्त्व आणि यामागील इतिहास देखील तुम्हाला समजेल. बघा, जगन्नाथपुरी रथयात्रा ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर तिच्या मुळाशी खोलवर रुळलेली आहेत अद्भुत पौराणिक कथा आणि ऐतिहासिक परंपरा, ज्या हजारो वर्षांपासून चालत आलेल्या आहेत. आणि या यात्रेमागे अनेक पातळ्यांवर कथा गुंफल्या आहेत. श्रीकृष्णाच्या जीवनाशी निगडीत, भक्तांच्या प्रेमाशी जोडलेल्या आणि लोकपरंपरेतून प्रकट झालेल्या. सर्वात आधी आपण भगवान जगन्नाथच्या मूर्तीमागे दडलेली कथा जाणून घेऊया. एका सर्वात प्राचीन आणि भावनिक कथा सांगते की श्रीकृष्णांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचे शरीर गंगेच्या पाण्यात विलीन झाले, पण त्यांचं हृदय मात्र अखंड राहिलं. त्या हृदयाचं पुढे ब्रह्मपदार्थ म्हणून पूजन होऊ लागलं आणि त्याच ब्रह्मतत्वाला puri च्या मंदिरात जगन्नाथच्या मूर्तीत ठेवण्यात आलं. भगवान जगन्नाथच्या मूर्तीचा एक वैशिष्ट्यपूर्ण इतिहास आहे. असे सांगितले जाते की मूर्ती अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे, कारण ती स्वतः विश्वकर्म्याने बनवलेली होती आणि अर्धवट स्थितीतच ती ठेवण्यात आली. दर बारा वर्षांनी जेव्हा नव्या मूर्ती बनवल्या जातात त्याला नवकलेवर असं म्हणतात. तेव्हा या ब्रह्मतत्वाला अत्यंत गोपनीयतेने जुन्या मूळ मूर्तीमधून नव्या मूर्तीमध्ये स्थलांतरित केलं जातं आणि हे कार्य फक्त काही विशिष्ट सेवकांनाच माहिती असतं. आणि ज्या रात्री हे कार्य केलं जातं ती एक पवित्र रात्र मानली जाते.
तर आता जाणून घेऊया रथयात्रेमागील कथा. पुरीच्या रथयात्रेचं मूळ अगदी पुरातन काळात दडलेलं आहे. असे मानले जाते की jagannath म्हणजेच श्रीकृष्ण, बलभद्र म्हणजे बलराम आणि सुभद्रा ही त्यांची बहीण. महाभारताच्या काळात द्रौपदीने कृष्णाला विचारलं होतं की तू द्वारकेहून कधी येणार आहेस? त्यावर कृष्ण हसून म्हणाला, मी कधीतरी रथात बसून सर्वांना भेटायला येईल. या वाक्यातूनच रथयात्रेचा संकेत मिळाला असं अनेक पुराणात नमूद आहे. तर एक अत्यंत सुंदर आणि भावनिक कथा सांगते की एकदा बलराम आणि सुभद्रा श्रीकृष्णाला द्वारकेतून बाहेर फिरायला घेऊन गेले. ते तिघे एका रथात बसले आणि मथुरेच्या दिशेने निघाले आणि याच प्रसंगाचं प्रतीक म्हणून jagannath rath yatra साजरी केली जाते. म्हणजेच ही केवळ मूर्तींची यात्रा नाही, तर देवांचा कौटुंबिक प्रवास आहे. यामध्ये सुभद्रा मध्ये असते, बलभद्र डावीकडे असतात आणि jagannath उजवीकडे. हाच रथयात्रेतील रथांच्या मांडणीचा आधार आहे. आता आपण रथयात्रेला सुरुवात तर करूया, पण त्याआधी तुम्हाला आणखी एक कथा सांगतो. ही आहे शबर जातीच्या भक्ताची कथा. एक अत्यंत भावस्पर्शी कथा विश्वसमतेचं प्रतीक आहे. ती आहे विश्ववसू नावाच्या शबर म्हणजेच आदिवासी भक्ताची. त्याने श्रीकृष्णाच्या मूर्तीचं प्रेमाने पूजन केलं होतं. पुढे राजा इंद्रद्युम्नला श्रीकृष्णाच्या दर्शनाची इच्छा झाली, पण जेव्हा त्याने त्या मूर्तीचं दर्शन घ्यायला शबरच्या झोपडीत प्रवेश केला तेव्हा मूर्ती अदृश्य झाली. राजाने तपश्चर्या केली आणि वर मिळवला की देव पुन्हा दर्शन देतील, पण ते दर्शन शबर भक्ताच्या शैलीतच पूजलं जाईल. आणि त्या दिवशीपासून puri मंदिरातील सर्व सेवा आदिवासी वंशज सेवकांमार्फतच केली जाते आणि त्यामुळे ही रथयात्रा ही सर्वसामान्यांसाठी खुली असते, जात, धर्म, वर्ण या पलीकडे जाऊन. ही झाली समतेची प्रतीक असलेली कथा. आता मी तुम्हाला सांगतो विनम्रतेची प्रतीक असलेली कथा, जी आजही पाळली जाते. रथयात्रेदरम्यान एक अत्यंत भावनिक आणि महत्त्वाचा क्षण असतो, त्याला चेरा पहारा असं म्हणतात. ओडिशाच्या गजपती राजाने स्वतः रथाची साफसफाई करणे हा सोहळा दाखवतो की राजा असो वा रंक, सर्वजण देवापुढे समान असतात. आणि हा क्षण पाहताना अनेक भक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. पाहिलात, जाती, धर्म, भेद, वर्ण, रंक आणि राव या सर्वच्या पलीकडे जाऊन देवांनी आपल्याला एकत्र माणुसकीने जगण्याचा संदेश दिलाय. आणि आज आपण काय करतोय? चला आता आपण रथयात्रेला सुरुवात करूया. रथयात्रा दरवर्षी आषाढ शुद्ध द्वितीय या दिवशी होते. त्या आधीचे पंधरा दिवस अनवसरा म्हणून ओळखले जातात, ज्या दरम्यान देवाच्या मूर्त्या झाकून ठेवतात. ही देवांची विश्रांती असते असे मानले जाते. आणि त्यानंतर नेत्रोत्सव होतो, ज्यात देवांना नवीन दृष्टी दिली जाते. रथयात्रेच्या दिवशी तिघेही देवता म्हणजे jagannath, बलभद्र आणि सुभद्रा वेगवेगळ्या रंगबिरंगी लाकडी रथांमध्ये बसवले जातात.
Jagannath चा रथ, ज्याला नंदीघोष असं म्हणतात, त्याला लाल रंग दिला जातो. बलभद्राचा रथ तालध्वज असे म्हणतात, त्याला हिरवा रंग दिला जातो. आणि सुभद्रेचा रथ, ज्याला पद्मध्वज असं म्हणतात, त्याला पिवळा रंग दिला जातो. रथ सजवण्यासाठी हजारो कारागीर काम करतात आणि हे रथ दरवर्षी नव्याने बांधले जातात. आणि विशेष म्हणजे रथ ओढण्याचा मान सर्वसामान्य भक्तांनाच असतो. आणि यामागे एक सुंदर तत्त्वज्ञान आहे की कोणताही भक्त देवाला स्पर्श करू शकतो. हे रथ मुख्य मंदिरातून गुंडीचा मंदिरापर्यंत जातो, जे सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे, जिथे देवता आठ दिवस राहतात आणि नंतर बहुधा यात्राद्वारे ते परत मंदिरात येतात. आणि या संपूर्ण यात्रेला एक सोहळा किंवा एक जिवंत महोत्सव म्हणता येईल. रथ ओढताना अनेक जण गाड्याखाली झोपतात, देवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून. कोणीतरी नृत्य करत असतो, कोणीतरी टाळ मृदुंगाच्या संगीतात गात असतो. जय जगन्नाथ हा जयघोष हवेत भरून जातो. हजारो लोक वेगवेगळ्या भाषेतून, वेगवेगळ्या वयातले, वेगवेगळ्या वंशाचे, पण सगळ्यांचं केंद्र एकच, ते म्हणजे भगवान jagannath. आज जेव्हा जग डिजिटल झालंय तरीही puriची रथयात्रा भक्तांच्या हृदयात त्या भक्तिभावाने वसलेली आहे. रथयात्रा आता फक्त orissa राहिल्या नाही आहे. जगभरातील jagannath भक्त अमेरिकेत, इंग्लंडमध्ये, जर्मनीत या यात्रेची प्रतिकात्मक मिरवणूक साजरी करतात. इस्कॉन संस्थेच्या माध्यमातून रथयात्रा जागतिक झाली आहे. ही यात्रा केवळ धार्मिक सोहळा नसून भारतीय परंपरेचा जगाला दाखवलेला एक जिवंत नमुना आहे. बघा, puriची रथयात्रा ही अनुभवायची गोष्ट आहे. ती केवळ वाचून कळत नाही, तर ती मनात उतरते. रथ ओढताना अंगावर काटा येतो, गारवा वाटतो आणि एक दिव्य शांततेचा अनुभव येतो. ही यात्रा शिकवते विनम्रता, भक्ती आणि विश्वबंधुत्व. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? खूप काही शिकायला आणि अनुभवायला मिळालं आहे ना? मग तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा खाली कमेंट बॉक्समध्ये. आणि हो, यावर्षी सत्तावीस जूनला ही रथयात्रा आहे. नक्की या रथयात्रेचा अनुभव घ्या आणि आम्हाला कळवा. आता वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे, तुम्हाला जर एक दिवस जगन्नाथ पुरी रथयात्रा प्रत्यक्ष अनुभवायची संधी मिळाली तर रथ ओढताना देवासमोर काय मागाल? प्रश्नाचं उत्तर अगदी मनापासून सांगा आणि आमच्या या भागाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.